अंशिका शहराच्या उपनगरात सध्या तिचं वास्तव होतं. तिने आरशात पाहिलं. साडी नीटनेटकी केली. मम्मीला औषध देताना तिने खिडकीतून नजर टाकली. जोराचा पाऊस सुरू होता. मम्मीला मी येते जाऊन म्हणून खुणावलं. मम्मीने न बोलता फक्त हाताची हालचाल करून तिला जाण्याचा इशारा केला. बिल्डिंग बाहेर आल्यावर तिने छत्री उघडली आणि स्टेशनकडे जाण्यासाठी रिक्षाची वाट पाहत उभी होती. पाऊस सुरू होता. तिने हातातल्या घड्याळाकडे पाहिलं. आज तिला खूपच उशीर झाला होता. इतक्यात एक रिक्षा येऊन तिच्याजवळ थांबली. तिने स्टेशनला येणार का म्हणून विचारलं. रिक्षावाल्याने होकार दिला. तिने आत प्रवेश केला. पाऊस सुरूच होता. ती स्टेशनला आली. इंडिकेटर पाहिलं. तेवढ्यात प्लॅटफॉर्मवर ट्रेन आली, पण खूप गर्दी होती. तिने ती सोडली आणि लेडीज कोच जिथे थांबतो तिथपर्यंत चालत गेली. पुन्हा तिने हातातल्या घड्याळाकडे पाहिलं. दुसरी ट्रेन प्लॅटफॉर्मला लागली. तिच्यात चढता येण्यासारखी मोकळी जागा असल्यामुळे ती ट्रेनमध्ये चढली. ट्रेन सुरू झाली. आत येऊन बसण्यासाठी तिने कोचभर एक नजर फिरवली, पण कुठेच तिला रिकामी सीट नजरेत पडली नाही. म्हणून ती दोन सीटच्या मधल्या जागेत एका हातात छत्री आणि दुसरा हात वर हँडला पकडून उभी राहिली. इतक्यात तिच्या वयाला पाहून तिच्या समोर बसलेल्या नाजूक तरुण चुणचुणीत मुलीने उठून तिला बसण्यासाठी जागा दिली. ती स्नेहाने हसत तिला thanks म्हणाली. त्या कॉलेजला जाणाऱ्या मुलीकडे पाहून तिला तिच्या कॉलेजच्या आठवणी ताज्या झाल्या आणि ट्रेनच्या वेगासोबत तिने त्या आठवणीच्या प्रवासाला सुरुवात केली.
दहावीला चांगले टक्के मिळाले तेव्हा मम्मी पप्पांची इच्छा होती की शहरातल्या मोठ्या प्रतिष्ठित कॉलेजमध्ये तिने पुढचं शिक्षण पूर्ण करावं. पण त्यांची मर्जी न जुमानता शाळेतील मित्रमैत्रिणीच्या ग्रुपसोबत तिने शासनमान्य कॉलेज निवडून स्वतः ॲडमिशन घेऊन आली होती. त्या दिवशी दोघेही तिच्यावर खेकसले आणि ओरडून खूप काही बोलले होते. तिने रागात येऊन तिचा रूम लॉक केला. थोड्या वेळाने मम्मा तिची समजूत काढायला आली आणि तिने तिला जवळ मिठीत घेत
ठीक आहे, पण पुढे टाकलेलं पाऊल पाठी घेऊ नकोस. आता तू मोठी झाली आहे, तेव्हा तुझे निर्णय तू घेताना अगोदर विचार करत जा आणि घेतलेल्या निर्णयाच्या पाठी ठामपणे उभी राहायला शिक. नाहीतर.
आणि नंतर तीच रडू लागली होती. तिला माहिती होतं का ते, कारण गेली 5-6 वर्ष तिच्या मम्मी पप्पा यांच्या नात्याला संशयाचा रोग लागला. त्यामुळे दोघांमध्ये घरात वाद होत होते. त्यात तिने त्यांच्या इच्छेविरुद्ध जाऊन ॲडमिशन घेतल्याने त्याचं सर्व दोषारोप मम्माला देण्यात पप्पा मागे हटले नाही. ह्या घटनेनंतर ती कॉलेजच्या मित्रमैत्रिणीमध्ये जास्त वेळ घालवू लागली आणि तिने जास्त काही त्यांच्या नातेसंबंधात लक्ष घातलं नाही. त्यात तिचे ज्युनियर कॉलेजचे वर्ष सरली आणि डिग्रीला तिने सकाळचं सेशन घेतलं. ते पण तिने स्वतःच ठरवलं होतं. कॉलेज ग्रुपच्या मैत्रिणी तिला नको नको म्हणत होत्या, पण तिने कुणाचंही ऐकलं नाही. कॉलेजच्या जुन्या ग्रुपमध्ये एक दोन नवीन मित्र जॉईन होऊन त्यांच्या संख्येत वाढ झाली होती. पण त्याच्यातून तो एकटाच तिला सकाळच्या सेशनला येत होता. त्याला तिने जेव्हा पहिल्यांदा पाहिलं तेव्हा तिच्या मनात एक आपलीपणाची भावना जागृत झाली आणि ती त्याच्याशी मैत्री करायला, त्याच्याशी बोलायला, संवाद साधायला प्रवृत्त करत होती. न राहून तिने मग एक दिवस त्याच्याशी बोलण्यासाठी नोट्स मागण्याचं ठरलं.
तिने नोट्स घेताना त्याच्या शरीरयष्टीकडे पाहिलं. डार्क ब्लू शर्ट, ग्रे कलरची पॅन्ट, शर्टचे दोन्ही हात मनगटापर्यंत फोल्ड केलेले. त्याची छाती पाहून तो नियमित जिमला जात असावा. त्याच्यावर डोकं ठेवून त्याच्यात एकरूप व्हावं असं क्षणभर तिच्या मनात आलं. पण त्याचं रूप मनात साठवून ती एक कल्पना म्हणून तिने त्या क्षणी सोडून दिलं. नंतर दोघांमध्ये मैत्री वाढत गेली. ती त्याला कधी कधी रिसेसमध्ये अनाथालयाच्या मुलांसोबत खेळायला न्यायची. तेवढ्यात कोचमध्ये गर्दीचा लोढ आला आणि तिने त्याकडे लक्ष देण्यासाठी आठवणीच्या प्रवासातून डोकं बाहेर काढलं. तिला जाणवलं की शहरात गर्दी वाढत चालली आहे. ती जेव्हा कॉलेजला होती तेव्हाची आणि आत्ताची परिस्थिती फार वेगळी होती.
हाय मित्रांनो, कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.